तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका परंपरागत पेयाबद्दल ज्याचं महत्त्व आपल्याकडे फार पूर्वीपासून आहे आणि ते म्हणजे ताक. होय, तेच ताक जे आपल्या घरात रोजच्या जेवणानंतर न चुकता समोर यायचं, जे आपली आजी बनवायची आणि लहानपणी आपण याला फार महत्त्व न देता प्यायचो. पण हे साधं दिसणारं ताक आरोग्यासाठी किती अमूल्य आहे हे फार थोड्या लोकांना माहीत आहे. चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ताक पिण्याचे आरोग्यदायी फायदे, शास्त्रीय माहिती, योग्य वेळ आणि योग्य पद्धत हे सगळं सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊ की ताक म्हणजे नेमकं काय असतं. मित्रांनो, ताक हे आपल्या पारंपरिक स्वयंपाकघरातलं एक जुना पण अमूल्य असं पेय आहे. हे दह्यापासून तयार केलं जातं. दह्यात थंड पाणी घालून ते नीट फेटलं जातं. त्यानंतर त्यात सैंधव मीठ, जिरा पावडर, थोडंसं किसलेलं आलं, कोथिंबीर किंवा पुदिन्याची पाने घालून त्याला अधिक स्वादिष्ट आणि पचनासाठी उपयुक्त बनवलं जातं. हे पेय पचायला खूप हलकं असतं आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देतं. ताकामध्ये नैसर्गिकरित्या भरपूर पाणी, काही प्रमाणात प्रथिने आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात, जे शरीरातील द्रव पदार्थाचं संतुलन राखतात. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये ताकाला तक्र असे म्हणतात आणि त्याला अन्नपचन सुधारणारे, त्रिदोषांना संतुलित करणारे व शरीरशक्ती वाढवणारे म्हणून महत्त्व दिलेलं आहे. विशेष म्हणजे पित्त आणि कफदोष नियंत्रित करण्यासाठी ताक उपयुक्त मानलं गेलेलं आहे. शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर ताक हे प्रोबायोटिक म्हणजेच जिवंत सूक्ष्मजीव असलेले पेय आहे. यामध्ये लॅक्टोबॅसिलस सारखे फायदेशीर बॅक्टेरिया असतात, जे आपल्या आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियाची वाढ करतात. त्यामुळे पचन सुधारतं, विषारी घटक बाहेर टाकले जातात आणि संपूर्ण पचन संस्था मजबूत होते. आजकालच्या अनेक आधुनिक पेयामध्ये हे घरगुती ताक अधिक आरोग्यदायी, नैसर्गिक आणि सहज उपलब्ध असलेले पेय आहे, जे आपल्या शरीरासाठी संपूर्ण पोषण देणार आहे. मित्रांनो, ताक हे केवळ थंडावा देणारे पेय नसून शरीरासाठी एक प्रकारचं नैसर्गिक टॉनिक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताक पचन संस्थेसाठी अमृतासारखं काम करतं. यामध्ये असलेले लॅक्टोबॅसिलस नावाचे फायदेशीर बॅक्टेरिया आतड्यातील चांगले जंतू वाढवतात. त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, अपचन, पोटात जळजळ, मळमळ यासारख्या त्रासांपासून आराम मिळतो. विशेषतः जेवणानंतर ताक प्यायल्यास अन्न सहज पचतं. ताकामध्ये भरपूर पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात. यामुळे उन्हाळ्यात शरीराला आवश्यक असलेलं द्रव संतुलन टिकून राहतं आणि डिहायड्रेशनचा धोका टळतो. हे पाणी शरीरातील उष्णता कमी करतं, त्यामुळे उन्हाळ्याच्या झळा आणि थकवा यावर सुद्धा हे खूप प्रभावी ठरतं. मित्रांनो, ताक हे लिव्हरसाठीही हितावह आहे. तेलकट, मसालेदार किंवा पचायला जड अन्न खाल्ल्यानंतर ताक प्यायल्यास यकृतावरील उष्णता कमी होते आणि लिव्हरचं कार्य सुरळीत राहतं. याशिवाय ताकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, जे शरीरातील सोडियमचं प्रमाण नियंत्रणात करतं. यामुळे उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींना याचा खूप फायदा होतो. हाडं मजबूत ठेवण्यासाठी लागणारं कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ताकातून मिळू शकतं. यामुळे हाडांची मजबूती टिकते आणि वृद्ध वयात होणारा ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो.
ताकामध्ये फॅटचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ताक पचायला हलकं असतं, म्हणून वजन कमी करताना ते खूप उपयुक्त ठरतं. याशिवाय ताकात असणारे लॅक्टिक ॲसिड त्वचेला स्वच्छ, मऊ आणि उजळ बनविण्यास मदत करतात. त्यामुळे ताक हे फक्त आरोग्यासाठीच नव्हे तर सौंदर्यासाठीही खूप महत्त्वाचं आहे. हो, ताकातले काही प्रोबायोटिक्स आपल्या रोगप्रतिकारक शक्तीला बळकटी देतात. नियमित ताक पिल्यास सर्दी किंवा थंडी, पचनाचे विकार आणि इतर संसर्गाचा धोका कमी होतो. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर ताक हे केवळ पारंपरिक पेय नाही, तर त्यामागे ठोस वैज्ञानिक आधार आहे. जगभरातील विविध संशोधन संस्थांनी ताकातील प्रोबायोटिक्सवरती अभ्यास केला असून त्याचे शरीरावर होणारे फायदे स्पष्टपणे सांगितलेले आहे. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनात असं आढळून आलेले आहे की रोज ताकासारखे प्रोबायोटिक पेय घेतल्यास पचन संस्थेतील जळजळ, इन्फ्लेमेशन, सूज, गॅस, ॲसिडिटी आणि विविध आतड्यांचे विकार यावर सकारात्मक परिणाम होतो. ताकामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया हे गुड बॅक्टेरिया म्हणून ओळखले जातात. हे बॅक्टेरिया आपल्या पचन संस्थेत चांगल्या जीवजंतूंची संख्या वाढवतात आणि त्यामुळे शरीराचं नैसर्गिक संरक्षण यंत्रणा म्हणजेच इम्युन सिस्टीम अधिक बळकट होते. मित्रांनो, National Institute of the Health म्हणजे एन I एचच्या अभ्यासातही याची पुष्टी करण्यात आलेली आहे. त्यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ताकामध्ये असणाऱ्या या सूक्ष्मजीवांच्या नियमित सेवनाने शरीर रोगाशी लढण्यास अधिक सक्षम होतं. मित्रांनो, या सगळ्या संशोधनावरून हे सिद्ध होतं की ताक हे फक्त चवीनं चांगलं नाही, तर त्याचा आरोग्यावरही खोल परिणाम होतो. त्यामुळे ताक पिणं ही आपली एक चांगली सवय ठरू शकते, जी आधुनिक औषधापेक्षा कधी कधी जास्त प्रभावी असते. मित्रांनो, ताक हे आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे, पण ते योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने प्यायल्यास त्याचे फायदे अधिक प्रभावीपणे मिळतात. दुपारच्या जेवणानंतर ताक पिणं हे सर्वात उत्तम मानलं जातं, कारण त्यावेळी शरीरात उष्णता वाढलेली असते आणि अन्न पचवण्यासाठी पचनसंस्थेवरती ताण असतो. अशा वेळी ताक पिल्यास ते पचनाला मदत करतं आणि शरीराला थंडावा देतं. सकाळी उपोषापोटी ताक पिणं टाळावं, विशेषतः ज्यांना पित्ताचा त्रास, ॲसिडिटीचा किंवा पोटात जळजळ होण्याची प्रवृत्ती आहे. उपोषापोटी ताक घेतल्यास काही वेळ पित्त वाढू शकतं, म्हणून सकाळच्या जेवणानंतर किंवा दुपारीच ते घेणं योग्य ठरतं. ताकामध्ये जिरं पावडर, सैंधव मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घातल्यास त्याची पचनशक्ती अधिक वाढते आणि चवही रुचकर होते. हे मिश्रण पोट साफ ठेवण्यासाठी आणि गॅससारखे त्रास टाळण्यासाठी प्रभावी ठरतं. उन्हाळ्यात ताकामध्ये थोडंसं किसलेलं आलं टाकल्यास शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. त्यासोबत आलं पचनसंस्थेलाही सक्रिय करतं आणि ताजीतवानं वाटतं. काही जण त्यात पुदिनाही घालतात, हेही एक चांगला पर्याय ठरू शकतो. मित्रांनो, म्हणून ताक हे केवळ पिण्यासाठीचं एक पेय नाही, तर ते योग्य वेळ, योग्य घटक आणि योग्य प्रमाणात घेतल्यास ते नैसर्गिक औषधासारखं काम करतं. मित्रांनो, आता आपण समजून घेऊ की ताक कोणी टाळावं.
ज्यांना लॅक्टोज इंटॉलरन्स आहे, म्हणजे दुधातील साखर पचत नाही, त्यांनी ताक घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. थंडीच्या दिवसात विशेषतः रात्री ताक घेणं टाळावं, यामुळे सर्दी खोकला होऊ शकतो. जास्त प्रमाणात ताक प्यायल्यास काही वेळा पचन मंद होऊ शकते. मित्रांनो, घरगुती ताक कसं करायचं ते आपण थोडक्यात समजून घेऊया. त्यासाठी एक वाटी दही घ्या, त्यात दोन वाट्या थंड पाणी घालून नीट फेटा. त्यानंतर थोडंसं सैंधव मीठ, जिरं पावडर, आवड असल्यास आलं, कोथिंबीर, पुदिना घाला. तुमचं घरचं ताक तयार होऊन जाईल. मित्रांनो, ताकामध्ये साखर न घालणं हे योग्य ठरतं, कारण साखर ताकाच्या गुणधर्मावर विपरीत परिणाम करू शकते. तर मित्रांनो, ताक हे एक साधं पण अत्यंत गुणकारी पेय आहे. यामध्ये शरीरासाठी आवश्यक असणारी थंडावा, पोषण आणि पचन सुधारण्याची शक्ती आहे. आधुनिक जीवनशैलीमुळे आपण अशा घरगुती गोष्टी विसरत चाललेलो आहे, पण वेळ आली आहे पुन्हा आपल्या परंपरेत परतण्याची. मित्रांनो, ताक फक्त गरिबांचं किंवा ग्रामीण भागातलं पेय नाही, हे एक स्मार्ट हेल्दी चॉईस आहे जे शरीराला आतून ताजं, थंड आणि बळकटी देतं. मित्रांनो, तुम्ही दररोज ताक पिता का? मला कॉमेंट्समध्ये जरूर सांगा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.